नमस्कार, news nama बातम्यांच्या जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. संतोष पवार नावाचे वसमत तालुक्यातील तलाठी आपल्या कार्यालयामध्ये दैनंदिन कामकाज करत असताना गैरसमजुतीमधनं त्यांचा खून करण्यात आला आहे. या घटनेचे आज महाराष्ट्रभर तीव्र पडसाद उमटताना दिसत आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये तलाठी मंडळाधिकारी बांधवांनी आणि महसूल संघटनेनं कामबंद आंदोलन केलं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या या उजव्या बाजूला मोठ्या संख्येनं हे लातूर जिल्ह्यातील सर्व तलाठी आणि मंडळाधिकारी बांधव, त्याचबरोबर महसूल क्षेत्रातीलही काही कर्मचारी इथं उपस्थित आहेत, अधिकारी उपस्थित आहेत आणि या सर्वांनी आता जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांना निवेदन दिलेलं आहे. काय यांचं नेमकं म्हणणं आहे ते आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तलाठी मंडळाधिकारी संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष गोविंद शिंगडे आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, ही ही जी घटना आहे त्या घटनेकडे तुम्ही कसं बघता आणि आज तुम्ही काय केलं आहे?
नमस्कार, मी लातूर जिल्हा तलाठी मंडळ अधिकारी संघटना जिल्हाध्यक्ष गोविंद शिंगडे. काल वसमत तालुक्यातील आडगाव रंजे येथील तलाठी कैलासवासी संतोष पवार यांच्यावर जो काही भ्याड हल्ला झाला आणि त्यामध्ये त्यांचा खून झालेला आहे, तरी आज लातूर जिल्ह्यातील सर्व तलाठी, महसूल कर्मचारी, मंडळाधिकारी व इतर सर्व अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार संघटनेने एक दिवसाचा काम बंद आंदोलन पुकारलेला आहे. आणि आमची शासनाकडे मागणी आहे की संबंधित तलाठी बांधवाचं झालेलं नुकसान कुटुंबाचं भरून निघणार नाही, पण त्यांना तात्काळ पन्नास लाख रुपये आर्थिक मदत व त्यांच्या कुटुंबात अनुकंपाधारक नोकरी असं जाहीर करावे आणि तसेच जो कोणी आरोपी आहे त्याला तात्काळ जास्तीत जास्त कठोर शिक्षा देण्याची शासनाने भूमिका घ्यावी. आणि यापुढे मी म्हणतो की बा त्या तलाठ्यावर झालेला हल्ला नसून हा शासन व्यवस्थेवर झालेला हल्ला आहे, तर ते शासनानं थोडंसं त्या बाबतीत कठोर भूमिका घेऊन तात्काळ निर्णय घ्यावा अशी माझी सर्व राज्य शासनाकडे निवे मागणी आहे.
आपण बघतो की वारंवार हल्ले होत आहेत. मग वाळू माफियांना जेव्हा तुम्ही कारवाई करायला जाता तेव्हा तुमच्यावर हल्ले होत आहेत, नायब तहसीलदार असतील, पेशकार, तलाठी, मंडळाधिकाऱ्यावर हल्ले होत आहेत. या संबंध घटनेकडे तुम्ही बघता, कायदा सुव्यवस्था बिघडल्या महाराष्ट्रातल्या असं आपल्याला वाटतं?
निश्चितच तसं तेवढं टोकाची भूमिका घेता येणार नाही, पण गौणखनीची कारवाई असेल किंवा इतर कुठल्याही कामकाजाच्या बाबतीत तलाठी असतील किंवा इतर महसूल अधिकारी कर्मचारी असतील यांना संरक्षण पुरविणं ही फार गरजेची बाब आहे. शासनाने त्या बाबतीत पोलीस विभाग, महसूल विभाग सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की कंबाईन एकत्रित येऊन कारवाई करणं आवश्यक आहे. पण थोडंसं आमचे अधिकारी असतील किंवा इतर आमचे कर्मचारी असतील स्वतःहून इनिशिएटिव्ह घेऊन कारवाई होतात, त्या ठिकाणी असे हल्ले होत आहेत. पण त्या ज्या तशा ज्या हल्ल्यांचा मी जाहीर निषेध करतो आणि यापुढे असे कुठल्याही प्रकारचे हल्ले संवर्गावर होणार नाहीत, कर्मचारी संवर्गावर, आणि ते खपवून घेतले जाणार नाहीत, हे मी बाब निश्चित करू शकतो.
अगदी बरोबर आहे. ही तर घटना घडलेली आहे सर, परंतु संतोष पवार यांना आता पुढचा न्याय देण्यासाठी काय करावं लागेल असं आपल्याला वाटतं? महसूल कर्मचारी संघटनेनं कामबंद आंदोलनामध्ये आज पाठिंबा दिला आहे आणि सहभागी घेतला आहे. माधव पंचाजी, काय सांगाल?
मी या घटनेचा तीव्र निषेध करतो. प्रथमतः मी शासनाला या माध्यमातून मी विनंती करतो की शासनाच्या जे कर्मचारी आहेत, महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी असतील, ते त्यांच्यावर हे जे भ्याड हल्ले होत आहेत त्याचं एक मूळ कारण असं आहे की कायद्यामध्ये फौजदारी प्रक्रिया संहितेमध्ये तीनशे त्रेपन्न कलमाचा उल्लेख होता. त्यामध्ये तीनशे त्रेपन्न कलम हे शासनानं मागील काही महिन्यामध्ये अजामीनपात्र ऐवजी त्याला जामीनपात्र केलेलं आहे. त्यामुळे प्रशासनावरील जे लोकांची भीती होती, कलमाची भीती होती, कायद्याची भीती होती, ते भीती उडालेली आहे. मी या माध्यमातून शासनाला पुन्हा विनंती करतो की हे तीनशे त्रेपन्न कलम जे आहे पुन्हा अजामीनपात्र करावं आणि महाराष्ट्रातील महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी यांना पुन्हा संरक्षण द्यावं. मी एवढंच या माध्यमातून सांगू शकतो.
बरोबर. सूर्यवंशीजी, काय सांगाल, आता तुमची मागणी काय आहे शेवटची? संतोष पवार यांना न्याय मिळवून देण्यासाठी काय केलं पाहिजे शासनाने असं आपल्याला वाटतं?
महाराष्ट्रामध्ये अशा घटना पुन्हा पुनर् होऊ नयेत, नंतर अशा होऊ नयेत म्हणून महाराष्ट्र शासनाने कडक कायद्याच्या स्वरूपामध्ये महसूल कर्मचारी असो किंवा कुठलाही शासकीय कर्मचारी प्रशासनामध्ये काम करत असताना असे हल्ले होता कामा नये, अशा पद्धतीची नवीन तरतूद कायद्यामध्ये करावी आणि अशा घटनेला ज्या लोकांनी ही केला आहे, अंजाम दिलेला आहे, अशा लोकांच्यावर कडक कारवाई, जशी अजामीनपात्र गुन्हे दाखल करावे आणि कडक शासन व्हावं असं करावं असं वाटतं आणि त्या लोकांना आर्थिक मदत आणि त्यांचं पुनर्वसन होण्यासाठी जे काही शासन स्तरावरून करता येईल ते आपण करावं असं मला वाटतं.
अगदी बरोबर. एकूणच काय तर तलाठी संतोष पवार यांच्या कुटुंबियांना पन्नास लाखाची मदत दिली पाहिजे आणि कायद्यामध्ये कठोरात कठोर ता आणली पाहिजे आणि तशा प्रकारचं नवीन कायदा करून आणि तीनशे त्रेपन्नला अधिक बळकट करून तलाठी मंडळाधिकारी आणि एकूणच महसूल क्षेत्रातील अधिकारी कर्मचाऱ्यांवर होणारे हल्ले थांबवले पाहिजेत आणि संतोष पवार यांना न्याय द्यावा अशा प्रकारचा टाहो तलाठी मंडळाधिकाऱ्यांनी लातूरात फोडला आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.